नमस्कार मंडळी, नमस्कार. मी आहे आता नौका बीचमध्ये. नौका बीच रिसॉर्ट मासोळी रेस्टॉरंट आहे, इथे येणार आहेत योगेशदादा कदम. तर इथे सगळे हॉटेल व्यावसायिक जमलेले आहेत, हॉटेल व्यावसायिक जमले आहेत. तर मी पण आलो आहे. तर दादा थोड्याच वेळात इथे येतील. तर आल्यानंतर त्यांचं स्वागत समारंभाचा कार्यक्रम आहे आणि खूप मोठं योगदान आहे योगेशदादांचं लाडघर बीचसाठी आणि दापोली तालुक्यासाठी. तर योगेशदादांचं आपण स्वागत करणार आहोत इथे. चला आपण योगेशदादांच्या आगमनाची प्रतीक्षा करूया.
काय नाही, हा काम झालाय नाही की
पार्किंगच्या ना अशा हे मारायला पाहिजे.
मजा आली असते. अरे मिलिंद, हा तू तुझा मस्त कार्यक्रम आहे, मात्र हे पटकन पाठव जरा सगळं, फोनवर बघते नेहमी.
मुंबईतून आले आज. तो काय पुढे ये. अनुज, अरे कितना जोरात बोलत असतो दादा, काकांना लांबनं बोलत असतो जोरात. ए मनीषा, अनुषला पण लावा. हा. गाव भेटीसाठी नामदार राज्यमंत्री योगेशदादा कदम हे आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. खऱ्या अर्थानं ब्लू फ्लॅगचा पायलट हा दर्जा आपल्याला मिळाल्यानंतर जो काही आराखडा तयार करायचा आहे थोडक्यात आपण तयार केलेला आहे, दादांनी पण तो पाहिलेला आहे. पण प्रत्यक्ष दादांनी येऊन बघून त्याच्यामध्ये काही कमी जास्त काही वाढ करायची आहेत किंवा दादांच्या काही कल्पना आहेत त्या प्रत्यक्षात दादांनी बघून त्यात का तयार करणार होते. परंतु आज मुळात उशीर झालेला आहे आणि काळोखात बघून ते काही समजणार नाही, कारण आपल्या अगदी जो लाकडी पूल आपण म्हणतो तो ब्रिज पण आपण घेतो आहे. ब्ल्यू फ्लॅगसाठी जी काय पाचशे मीटरची आपली जी जागा आहे त्या जागेमध्ये जे काय होणार आहे तेही दादांना सांगितलेलं आहे. त्या व्यतिरिक्त हा संपूर्ण रस्ता आणि वरपासून खालपर्यंत स्ट्रीट लाईट वगैरे अनेक योजना ज्या आपल्या आहेत त्या सगळ्या आराखडा तयार झालेला आहे. परंतु दादांच्या काही संकल्पना त्याच्यामध्ये आहेत, त्याच्यासाठी दादांनी आज खऱ्या अर्थानं आपल्या गावाला भेट दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यानंतर ते सगळं तयार करणार आहेत. पत्र तयार झालं होतं, परंतु जोपर्यंत दादांची प्रत्यक्ष पाहणी होत नाही तोपर्यंत बाकीच्या गोष्टी होणार नाही. पण उशीर जरी झाला असला तरी दादा लगेचच आपल्याला तारीख देत आहेत दिवसा उजेडी फिरण्यासाठी. आता आलेले आहेत, फार लेट झालेला आहे, आता काय समजणार नाही, काळोखामध्ये काय बॅटरीवर समजणार नाही. म्हणून दादा म्हणाले मी पुन्हा भेट देतो, प्रत्यक्ष बघतो सगळं आणि मग आपण त्या पुढच्या तयारीला लागूया. आणि म्हणून दादा या ठिकाणी आलेले आहेत. पण आत्ताचा कार्यक्रम जो आहे तो पुढचा मुळातच दोन तास दोन तास अडीच तास लेट झालेला आहे. आणि पुढचे कार्यक्रम आहेत म्हणजे आत्तासुद्धा ज्यांना आठची वेळ दिलेली होती त्यांचा कार्यक्रम दहा वाजता होणार आहे, लोक ती जमलेली आहेत. आणि म्हणून मग पाळंद्या आहे, हरणे आहे, हरण्यावरनं कांगवई आहे, अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे, लोक जमलेले आहेत. आणि म्हणून हा काळोखात आपला कार्यक्रम होणार नाही, म्हणून आपण दादांनी फक्त भेट दिलेली आहे. थोडीशी चर्चा कमिटीबरोबर करतील, जे काय त्यांनी आहे ते ती चर्चा करतील आणि दादा इथून लगेच पुढे निघणार आहे. म्हणून ज्यांनी कुणी दादांच्या स्वागतासाठी पुष्पगुच्छ शाल काय आणलेला आहे तो कार्यक्रम आता नंतर घेऊया, मग आधी चर्चा करूया. ठीक आहे, ठीक आहे.
चर्चा होते.
वॉर्ड शाखा प्रमुख दोघांनी या. सुभाष त्याला घ्या, सुभाषला पण घे.
सुभाषराव.
ए, विभाग प्रमुख या.
दिवसा एक विजिट तुमच्या आयडियाज हव्या तुम्हाला.
जरा विभाग प्रमुख या. टेका टेका तुम्ही आता पटेका. कमिटी या.
या विभाग प्रमुख या.
हा फोटो द्यायचा.
हा, विभाग प्रमुखचा फोटो.
सिंगल दे फक्त.
पाठवायचं हे कुरिअरनी पाठवून दे,
साहिल, साहिल लवकर चल. हो हो.
कुरिअरनी पाठव काढून प्रिंट करून.
म्हणजे थोडा
नाही,
माझे फोटो माझे फोटो घेतोय ना, हा आलाय ना
क्रॉस आले.
तिकडे बघा या बाजूला.
तिकडे हात द्या तुम्हाला.
हे निवेदन काय आणलं असेल द्या.
पाच मिनिटं थांब जरा.
हे जरा या महिलांना पुढे राहू दे. एक एक घ्या, एक एक घ्या.
पार्टी गेलास, पार्टी गेलास.
वरती घ्या, वरती घ्या, उचलून घ्या, उचलून घ्या.
बुके खाली घ्या, बुके खाली घ्या,
बुके बुके बाजूला घ्या. Bouquet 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 bouquet.
इकडे इकडे बघ.
छान जरा फोटो पाठव हा आमचा का मोर नजील.
मी पण.
Thank you.
चला, ओके.
चला.
तर अशा प्रकारे आज दादानी नौका बीच रिसॉर्टला भेट दिलेली आहे आणि दादा पुढील अ, पाळंदे येथे चाललेले आहेत कार्यक्रमासाठी. तर दादांना आपण सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे गावातल्या लोकांनी, हॉटेल व्यावसायिकांनी. तर चला तर मग तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.